कलर्स मराठीने दणक्यात प्रोमो सोडलेला आहे आणि या प्रोमोमध्ये रितेश दादा यांनी केलेलं आहे एक्सपोज. पण कोणाला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. आपल्या चेहऱ्यावरची खुशी तुम्हाला नक्कीच दिसत असेल. धन्यवाद त्या सगळ्यांना ज्यांनी आपल्याला प्रेम केलं आणि धन्यवाद त्या सगळ्यांना ज्यांनी आपल्याला हेट केलं, इग्नोर केलं नाही. हे खूप चांगलं केलं, कारण रितेश दादांनी जे काही सांगितलंय ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. रितेश दादांचा हा जो प्रोमो आलाय, भाऊंच्या धक्क्याचा हा जो प्रोमो आलाय, त्याच्यामध्ये पहिली लाईन अशी आहे की प्रेक्षकांना दिसत होती दोन इंडिव्हिज्युअल माणसं आणि 10 जणांची टोळी. टोटल 12 जण घरामध्ये आहेत आणि त्याच्यामध्ये दोन इंडिव्हिज्युअल माणसं आणि 10 जणांची टोळी. आणि या टोळीचा म्होरक्या होता अरबाज पटेल असं त्यांनी म्हटलंय. आणि त्याच्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हाला झालेला त्रास खोटा, तुम्हाला आलेला रागही खोटा, अरबाज पटेलला ते म्हणालेत. आणि म्हणूनच सगळ्यांचे डोळे उघडण्यासाठी मी ओपन करतोय चक्रव्यूह रूम. आणि त्याच्यानंतर आपल्याला असं दिसतंय आर्या डोक्याला हात लावून बसलीये आणि आपले अभिजित सावंत म्हणतायत की कान लाल झाला का भाई साहब, इससे अच्छा क्या हो सकता है. सो याच्यातून आपल्याला एकच गोष्ट दिसते की जी 10 जणांची टोळी बनवून जे अभिजितला टार्गेट करण्यात आलं, जे निकीला टार्गेट करण्यात आलं किंवा निकीने जसं काही या लोकांना नाचवलं, या सगळ्यावरती चर्चा होणार. आता ते दोन इंडिव्हिज्युअल कोण आहेत, ते अभिजित आणि निकीच आहेत का, हे तुम्हीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. त्याचबरोबर जे आहे अरबाज पटेल एक्सपोज झालेला आहे फेक गेम, म्हणजे तुम्हाला आलेला राग खोटा आणि झालेला त्रासही खोटा, जो तो रडलाय आणि राग दाखवलाय सगळं खोटं आहे, हे सुद्धा रितेश दादाने सांगितलंय. सर फक्त एवढंच नका करू बाबा, आता तिकडे जाऊन रितेश दादाला तू PR आहे का PR आहे का असलं काय म्हणू नका बरं का. म्हणजे नाही, म्हणजे सांगतोय कारण कान तुमचा पण लाल होणार आहे हे सगळं ऐकल्यानंतर. तर भाई अजून एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे या वीकेंडच्या वारमध्ये रितेश दादाच्या समोर आपल्याला Janhavi दिसत नाहीये. जो प्रोमो आलाय त्याच्यामध्ये आपल्याला टोटल 11 जण दिसत आहेत, पण जी 12वी Janhavi आहे ती Janhavi तिकडे दिसत नाहीये. काय झालंय म्हणजे मागं जे आपले रितेश दादा आहे त्यांनी सांगितलं होतं की भाऊंच्या धक्क्यावर तुम्हाला स्थान नाही आणि तो शब्द कुठेतरी असाच पाळलेला दिसतोय. आता बिग बॉस याची समेट घडवणार का की काय, हे आता येणारा काळच ठरवेन, पण सध्या तरी भाऊंच्या समोर बसलेली ती दिसत नाहीये. धन्यवाद बाकी तुम्ही दिलेल्या साथीसाठी. आता तर फक्त हा पहिला प्रोमो आलाय, अजून तर लय काय काय बघायचे, मला पण बघायचे बाबा मी कुठे चुकलो होतो, कारण मी मला कम्पेअर फक्त रितेश दादासोबत करणार. मी मागे रितेश आता रिसेंट व्हिडिओ केला होता दुपारी, रितेश दादा कोणाची घेणार शाळा, त्याच्यामध्ये मी एक लाईन बोललोय बघा की रितेश दादा जे म्हणाल ना ती गोष्ट मी मान्य करणार आहे. रितेश दादानी सांगितलं ना की असं असं झालंय तर मी ते मान्य करणार, मी म्हणणार की मी चुकलेलो आहे. फक्त आता बघू रितेश दादा काय म्हणतात आणि कसं काय म्हणतायत. बाकी पहिल्या प्रोमोमध्ये तर आपण खुश झालोय की आपले पॉईंट्स भाई करेक्ट होते. तुम्हाला काय म्हणायचंय, कोणाला छान वाटले आणि कोणाचे कान झालेत लाल, कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. भेटू आपण पुन्हा पुढचा प्रोमो नंतर किंवा डायरेक्ट येऊ ना आता आपलीच रिव्ह्यू चावडी चालू करायला आहे ना, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धैर्य आणि शौर्य दादा, मला अंकिता काय प्रांत वड जर काय लिहिलंय, प्रांत वड जर करत असल तर ॲक्टर्स अँड यूट्यूबर्स यांच्यात भेदभाव नसेल का करत, म्हणून तिने डीपीला नॉमिनेट केलं. डीपीला नॉमिनेट बिमिनेट ते बघू आता काय आता सर म्हणतायत, कसं तसं म्हणतायत ते. Manisha Aloni I love you Mandar, Avinash Kale I love you Mandar, सगळ्यांना खूप खूप प्रेम, धन्यवाद. आपण भेटूत, बघूत तुमचं काय राय कमेंट सेक्शनमध्ये लिहा. Bye bye.